नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी आलोय सिद्धरामेश्वर मंदिराजवळ आणि इथे मला भेटलेले आहेत, तुमचं नाव सांगा?
स्वाती solanki,
स्वाती solanki आणि यांचं मयुरी लाड यांनी भेटलेले आहेत.
मयुरी लाल.
आणि इथे मी हिंदू हिंदुत्व माझा प्राण असं आणि इथे एक सेल्फी पॉईंट काढलं जातं. आपल्या हिंदू राष्ट्राबद्दल आपण एक अभिमान बाळगायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण हे प्रचार करत आहोत. तर ह्या प्रचाराबद्दल
म्हणजे हां, आज आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलांना धर्मशिक्षण नाही आहे. धर्मशिक्षणाच्या अभावामुळं त्यांची दिशाहीन होत चालली, कुठंतरी दिशा नाही. ते दिशा मिळण्यासाठी म्हणजे हिंदूंच्या मुलांना धर्मशिक्षण मिळावं म्हणून आपण मागणी करणं, सरकारकडे मागणी करणं, ह्याच्यासाठी आपण ह्या सभेचं आयोजन केलेलं आहे. आज हिंदू धर्म सुरक्षित नाही आहे, तर ते सुरक्षित राहण्यासाठीच सध्या गो हत्या होत आहे, मुलींचं पण प्रमाण वाढत चाललंय कमी होण्याचं, तर ते थांबवण्यासाठी आपण ह्याचं सभेचं आयोजन केलेलं आहे. तर सर्वांनी ह्या सभेत एक हिंदू म्हणून सहभागी व्हायचं आहे आणि सगळ्याला निमंत्रण आहे, प्रत्येक हिंदू.
3 जानेवारी ही कधी आहे सभा तुमची
आपली सभा 3 जानेवारी 2024 रोजी जय भवानी प्रशालेच्या मैदानामध्ये 5:30 वाजता असणार आहे.
आणि ठिकाण कुठलं आहे? ओके
या सभेला आपले राष्ट्रीय प्रवक्ते पण असणार आहेत आणि आपले संत सद्गुरू पण असणार आहेत.
ओके ओके.
तर ह्यांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक हिंदूने एक हिंदू म्हणून जात पात सगळं विसरून एकत्रित यायचं आहे, तरच आपल्या मागण्या पूर्ण होणार आहेत आणि आपला हिंदू सुरक्षित राहणार आहे. तर एवढं.
खूप. तर तुम्ही बघितलात की हिंदू आपलं राष्ट्र सुरक्षित राहायला पाहिजे आणि आपला हिंदू धर्म सुरक्षित राहायला पाहिजे म्हणून एक मोठी सभा होत आहे 3 जानेवारीला. प्रशाला जय भवानी प्रशाला इथे मोठी सभा होत आहे आणि कृपा करून थोडासा वेळ काढून आपल्या धर्माबद्दल म्हणा किंवा आपल्या अनेक गोष्टी जे वाईट गोष्टी घडत आहेत त्या वाईट गोष्टीला थारा बसण्यासाठी आपण ही सभा घेत आहोत.
जय भवानी.
नक्कीच या सभेला तुम्ही आवर्जून उपस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.